Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जिल्हा परिषदेत आत्मदहनाचा प्रयत्न केल्याबद्दल परशुराम महादेव बनसोडे, वय पंचेचाळीस, राहणार बौद्ध वसाहत, बौद्ध मंदिराजवळ, खटाव, तालुका मिरज याच्या विरोधात विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल झाला. जिल्हा परिषदेतील कर्मचारी भालचंद्र राचप्पा गेनूरमठ, वय बेचाळीस, राहणार जिल्हा परिषद कॉलनी, संजय नगर, सांगली यांनी बनसोडे याच्या विरोधात फिर्याद दिली. बनसोडे यांनी सोमवारी जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या दालनाबाहेर अंगावर पेट्रोल ओतून घेतलं. तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी संजय कुमार गायकवाड यांच्या कामकाजाची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशी त्यांची मागणी होती. प्रशासनाने चौकशी करून अहवालही तयार केला आहे, मात्र त्यावर कार्यवाही केली जात नाही आणि प्रशासन गायकवाड यांना पाठीशी घालत आहे, असा बनसोडे यांचा आक्षेप आहे. या रागातूनच त्याने सोमवारी जिल्हा परिषदेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. अंगावर पेट्रोल ओतून घेतलं. त्यावेळी तेथे उपस्थित कर्मचारी व पोलिसांनी त्याला रोखले. प्रशासनाने विश्रामबाग पोलिसांना कळवल्यानंतर बनसोडे याला ताब्यात घेण्यात आलं. गेनूरमठ यांनी त्याच्या विरोधात तक्रार दिली आहे की फिर्यादीत म्हटलं आहे की बनसोडे यांनी जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर विनापरवाना आंदोलन केलं. त्याच्या मागणीसाठी त्याने अचानकपणे अंगावर पेट्रोल सदृश्य द्रव अंगावर ओतून घेतले आणि दालनात जोरजोरात घोषणा दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाभरात बंदी आदेश लागू केलेला असतानाही त्याचा त्याने भंग केला आहे. विश्रामबाग पोलिसांनी परशुराम बनसोडे याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोनशे तेवीस नुसार गुन्हा दाखल केलेला आहे.